Akole तालुक्यातील खीरवीरे, चंदीरवाडी, पाडोशी, एकदरे या ठिकाणी काल रात्री 2 ते 2:30च्या दरम्यान 8 ते 9 ठिकाणी जबरी चोऱ्या झाल्या. खीरवीरे या ठिकाणी तब्बल 5 ठिकाणी जबरी चोऱ्या करण्यात आल्याने या चोरांमुळे सर्व ग्रामस्थ भयभीत झाले असून संबंधित चोरांना तात्काळ अटक व्हावी अशी मागणी ग्रामस्थांकडून केली जात आहे. गावात यापूर्वी देखील मंदिरातील दानपेट्या फोडून हजारो रुपये व दागिन्याची चोरी झाली होती. परंतु अद्यापही पोलीस प्रशासनाकडून त्यावर कुठलीही कारवाई न होता, कुठलाही ठोस आरोपी अटक न करता वरचेवर कारवाया होत आहेत. त्यामुळे पोलीस प्रशासनाच्या या कामगिरीवर ग्रामस्थ असमाधानी असून आता झालेल्या चोऱ्यांमधील आरोपी तात्काळ अटक व्हावे व या चोऱ्यांचे मूळ कारण म्हणजे गावात सुरू असलेले अवैध दारूधंदे बंद व्हावे, अन्यथा आम्ही मोठे आंदोलन उभे करू असं मत खीरवीरे गावचे सरपंच गणपत डगळे तसेच सामाजिक कार्यकर्ते प्रकाशजी पराड यांनी व्यक्त केली आहे.
आज Aaple police station येथे गावचे सरपंच व आम्ही ग्रामस्थ तक्रार करण्यासाठी आलेलो आहोत की काल रात्री पहाटे 2 ते 3च्या दरम्यान खीरवीरे गाव आणि परिसरातील पाडोशी, एकदरे या 2-3 गावांमध्ये आमच्या गावात 5 ठिकाणी आणि बाकी पाडोशीमध्ये 3 ते 4 ठिकाणी आणि एकदरेमध्ये 3 ठिकाणी घरफोड्या झाल्या, दरोडे पडले. आणि ही गेल्या वर्षीसुद्धा आमच्या मंदिरातून देवाचे दागिने, दानपेटे वगैरे चोरीला गेले होत्या. ही दरवर्षी होणारी बाब आहे आणि आम्हाला या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं आहे की Aaple police station सपशेल याच्यामध्ये अपयशी आहे. ते थातुरमातुर गुन्हा नोंद करून त्याच्यावरती काही आळा बसला जात नाही. गेल्या 2 महिन्यापूर्वी देखील अशाच घटना घडल्या होत्या आणि गुन्हेगारीला बळ मिळतं यामुळे आणि अवैध व्यवसायातून हे लोक हे कृत्य करतात असा आमचा दाट संशय आहे. वारंवार आम्ही पत्रव्यवहार करूनसुद्धा अवैध धंदे काही बंद होत नाहीत, त्यामुळे ते बंद करावेत आणि चोरांना पाठीशी घालणं सोडून लवकरात लवकर ह्या गुन्ह्याची शहानिशा करावी. कारण आम्ही नेहमी बघतो पंचनाम्याच्या वेळेस स्थानिक नागरिकांनाच दम दिल्यामुळे ते काही जबाब द्यायला तयार होत नाही. ते विचार तू जबाब देतो का, तू करतो असं बोलण्यामुळे कुणीही पुढे यायला धजावत नाही. पोलिसांनी दांडकशाही न करता आरोपींना दांडकशाही करावी, पण सामान्य नागरिकांना संरक्षण द्यावं, ही आमची प्रमुख मागणी आहे. या संदर्भात आम्ही SP ऑफिसशी संपर्क ग्रामपंचायतच्या माध्यमातून देखील करणार आहोत. आणि उद्या जे मुंबईस्थित आणि बाहेरगावी राहणारे लोकांचे घरफोड्या झाल्यात त्यांच्या वैयक्तिकसुद्धा आम्ही तक्रारी इथे नोंदवणार आहोत. परंतु हे जनतेला आव्हान आहे की Aaple police स्टेशनवरती अंकुश असावा, यासाठी सर्वांनी एकत्र होणे गरजेचे आहे. हेच आव्हान आम्ही आमच्या खीरवीरे ग्रामस्थांच्या वतीने करीत आहोत.
आज या ठिकाणी आम्ही Aaple police station या ठिकाणी आलो आहोत तक्रार मांडण्यासाठी. गेल्या 3 वर्षापासून 2 वर्ष सलग आमच्या मंदिरातल्या दानपेट्या, देवांचे दागिने सलग 2 वर्ष गेले आणि आत्ता काल रात्री 2 ते 3च्या दरम्यान 5 घरांची घरफोडी झाली आणि तसेच पुढं एकदऱ्यातही 2-3 ठिकाणी झाली, पाडोशीच झाली. तरी हे सगळे अवैध धंदे, दारू, लोकांना अशी दारू प्यायला पैसे नाही, मग चोऱ्या माऱ्या करणं, हे अवैध धंद्यातूनच ही सगळी चोरीची घटना घडू लागल्या आहेत. तरी पोलीस स्टेशननी किंवा या पोलीस अधिकाऱ्यांनी त्याच्यावर असं काहीतरी कुठंतरी अंकुश ठेवला पाहिजे आणि ती चोरांचा शोध लावला पाहिजे.